चर्चा स्वागत आहे. आणि कोल्हापूर येथील मुस्लिम समाजाचा जो अन्याय झालेला आहे, त्या विरोधामध्ये औसा नगरामध्ये मुस्लिम समाजातर्फे तहसील कार्यालयावरती मोर्चा केलेला आहे. नगर अध्यक्ष जे आहेत अख्तर बाबा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व मुस्लिम समाजाच्या मदतीने नेतृत्वामध्ये समाजामध्ये तहसील कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि याचं निवेदन दिलेलं आहे. या संदर्भामध्ये जे मोर्चाचे नियोजन आहे ते बाबा.
आपला भारत देश हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा देश आहे आणि महात्मा गांधीजींनी सदैव या ठिकाणी अहिंसेचा स्वीकार केलेला आहे. आणि आपला हा अखंड महाराष्ट्र, यामध्ये छत्रपती शिवरायांनी असंख्य मुस्लिम मावळ्यांसह या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी राज्य केलेलं आहे आणि नवीन आदर्श या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि या मुस्लिम मावळ्यामध्ये अतिशय चांगले असे पद, जवळचे पद, अगदी महाराजांचा अंगरक्षक हा सुद्धा मुस्लिमचा होता. आणि महाराष्ट्राने सदैव महाराष्ट्रामध्ये सदैव छत्रपती शिवरायांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी एक स्वराज्य निर्माण केलं होतं. परंतु विशालगडमध्ये जे 4 किलोमीटर दूर गजापूर हे गाव आहे, त्या ठिकाणी या काही समाज कंटकांनी हिंसेचा स्वीकार करून या ठिकाणी जे केलेलं आहे, त्याचा आम्ही पुरेपूर शब्दामध्ये या औसा नगरीमध्ये आम्ही निषेध करीत आहोत.
बाबांना एक असा प्रश्न विचारू शकतो की अफसर बाबाला की असं वाटतं की सध्या जातीवाद हा आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आमची मुस्लिम समाजाची नेहमीची भूमिका आहे. मराठा आरक्षणचे जे जे आंदोलन निघाले, अगदी परवा शांतता रॅली निघाली, त्यामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाने पुढे येऊन या ठिकाणी जागोजागी पाण्याचं, नाश्त्याचं सोय केली होती. आणि नेहमीच या ठिकाणी सहकार्याची भावना आणि आपुलकीची भावना या मुस्लिम समाजाने मराठा समाजाविषयी नेहमीच ठेवलेली आहे आणि पुढेही असंच आमचं धोरण राहणार आहे. परंतु काही समाजकंटकांनी विष घालवण्याचं काम केलेलं आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
धन्यवाद. म्हणजे आपल्यासोबतच MIMचे तालुका अध्यक्ष साहेब आहेत आणि आजचा जो मोर्चा होता या संदर्भात तुम्ही काय म्हणता?
आज औसा शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने आज एक निवेदन देण्यात आलेलं आहे. हा निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, गृहमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या नावे व तात्पुरते आत्ताच नुकत्याच जे अल्पसंख्याक आयोग आहेत, प्यारे खान अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष यांच्या नावे तहसीलदार मार्फत एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे की मुस्लिम समाजाच्या काही संबंध नसताना अतिक्रमणाच्या नावाखाली 6 किलोमीटर लांब असलेली पुसेवाडी या ठिकाणी अल्पसंख्याक व मुस्लिम समाजाच्या घराची नासधूस करण्यात आली आणि मशिदीला पाळण्याचा प्रयत्न.